नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनसाठी मला राख्या आणायच्या आहेत. तर आत्ता मी राख्या आणण्यासाठी जाणार आहे. सकाळचे नऊ वाजलेले आहेत, सगळं आवरलं आहे माझं आणि यानंतर पुन्हा माहेरी पण जायचं आहे. मी आणि सुजित जाणार आहे. तर इथंसुद्धा ना म्हणजे तनुऋतू आणि <clears throat> Guddu यांनी आणलेल्या दिले आहेत राख्या पाठवून, तर त्या राख्यासुद्धा मी घरी बांधणार आहे, ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आता मला माझ्या भावांसाठी राख्या खरेदी करायच्या आहेत, तर ते आणण्यासाठी मी आत्ता चालले आहे मार्केटमध्ये. तर चला स्टे ट्यून कनेक्ट राहा आणि मी कोणत्या कोणत्या राख्या आणणार आहे ते सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि रक्षाबंधनचा छान असा सण साजरा होणार आहे. नेहमी दहाला उघडणारी दुकानं आज रक्षाबंधन निमित्त थोडीशी लवकरच अगदी नऊच्या अगोदर उघडलेली आणि काही दुकानं अजून बंद होती. तर मला राख्या घ्यायच्या होत्या आणि राख्यांचे बरेच स्टॉल ओपन होते. मला ज्या राख्या घ्यायच्या होत्या, मला पाच राख्या घ्यायच्या होत्या, तर मी घेतल्या राख्या. छान अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या राख्या आलेल्या होत्या आणि मी सुद्धा थोडा वेळ बघितलं, एक पाच दहा मिनटं इकडं तिकडं, आणि मग राख्या खरेदी केल्या आणि यानंतर घरी आले. कारण मला सगळं आवरल्यानंतर मुलांना पण राख्या बांधायच्या होत्या आणि नंतर गावी जाण्यासाठी निघायचं होतं. पटकन राख्या बांधून घेतल्या आणि सत्यजितनं आम्हा दोघांना स्टँडवरती सोडलं आणि आम्ही निघालोय. आता
आम्ही निघालोय, बसमध्ये बसलोय आणि आता चाललोय वटणीला जाण्यासाठी. रक्षाबंधन आहे तर राखी बांधायची आहे.
घरी आल्यानंतर ह्या अशा पद्धतीच्या राख्या मी सत्यजित आणि सुजितला बांधलेल्या.
गाव
जवळ येईल तसं डोंगर रांगांचं दर्शन लांबून व्हायला लागतं आणि मन अगदी सुखावून जातं. म्हणजे गाव जवळ आल्याचं एक आनंद पण मनात होतो आणि खूप म्हणजे जाऊ जाईपर्यंत मी अगदी डोंगरांना अशी निरखून पाहत असते. अगदी भरपूर झाडी आहे, वन विभागाकडून भरपूर अशी झाडं लावलेली आहेत इथं. अंगणामध्ये छान अशी रांगोळी रेखाटलेली आहे मस्त अशी. रक्षाबंधनसाठी लतिकाचा भाऊ सूर्यकांत आलेला आहे आणि आता फराळाची तयारी चालू आहे सगळ्यांची. इथं ताटं वगैरे तयार केलेले आहेत, खिचडी, लाडू, त्यानंतर तळण वगैरे हे सगळं फराळाचे पदार्थ वाढलेले आहेत. रक्षाबंधनची छान अशी तयारी झाली आणि मस्त अशी रांगोळी काढली आहे, फुलांची पण रांगोळी काढल्या, झेंडूच्या फुलांच्या पाकळ्यांची. छान असं हे आरतीचं ताटसुद्धा सजवलं आहे. मी मिठाई आणली आणि तिथे चॉकलेटसुद्धा आहे, घरामध्ये तयार केलेले चॉकलेट. आणि इथे टोपी ठेवली आहे, राखी बांधायच्या अगोदर टोपी घालायची. तर आता आम्ही रक्षाबंधन करून घेतोय. यावर्षी कितीतरी वर्षातून मी रक्षाबंधनसाठी आलेले आहे. तसं तर भाऊबीजला प्रत्येक वर्षी मी येत असते, पण रक्षाबंधनला भाऊ माझ्याकडे येत असतात. आणि यावर्षी म्हटलं चला आपण तिघांना पण राखी बांधायची, म्हणून मग मी यायचं ठरवलं आणि मग त्या दृष्टीनं मग मी आणि सुजित आम्ही दोघंजण आलो.
जेणेकरून त्यालासुद्धा घरातील मुलींना राख्या म्हणजे राख्या बांधून घ्यायच्या होत्या. तर असं रक्षाबंधन आमचं आत्ता चालू आहे छान असं. आणि हा आहे माझा दोन नंबरचा भाऊ, तर त्याला मी राखी बांधत आहे आणि आमच्या काही गप्पा गोष्टीसुद्धा चालू आहेत. म्हटलं चला व्हॉइस ओव्हर करूया आपण. तर रक्षाबंधन छान हा सण बहीण भावांच्या नात्याचा, अतूट प्रेमाचा सगळेच जण साजरा करतात, तसा आम्हीसुद्धा छान असा साजरा करतो. खूप सगळ्या गोड आठवणी ज्या की लहानपणीच्या होत्या तर त्या या निमित्तानं उजळवल्या जातात आणि काही गप्पा गोष्टी चेष्टा मस्करीसुद्धा होते. आणि यानंतर मी माझ्या वडिलांनासुद्धा राखी बांधते. तर कसं होतं ते अगोदर जायचे रक्षाबंधनला बहिणींच्याकडं किंवा बहिणी यायच्या कधी कधी, तर आता काय म्हणजे वयोमानानुसार जाणं वगैरे होत नाही. तर म्हटलं चला यावर्षी मी पहिल्यांदा राखी बांधत आहे वडिलांना, तर खूप छान वाटतंय. म्हणजे जेणेकरून आता म्हणजे बघा कसं वयानुसार जाणं होत नाही, मग राखी कोण बांधणार असं पण वाटतं. म्हणून मग मी ठरवलं की आज आपण वडिलांना राखी बांधूया. तर अशा पद्धतीनं रक्षाबंधनचा सण, आणि मी ह्यावेळेस जास्त राख्या म्हणजे दोन घेतल्या, भाच्यालासुद्धा एक बांधणार आहे मी राखी. मग अडामोडा तीन घ्यायला नको म्हणून वडिलांना आणि भाच्याला अशा दोन राख्या एक्स्ट्रा घेतल्या. छान वाटतंय असं रक्षाबंधन साजरं करताना सगळ्यांच्या सोबत सगळ्यांची भेटीगाठी होतात. आता मी सगळ्यात लहान भाऊ माझा आनंद, तर याला राखी बांधून घेत आहे. आणि बॅकग्राऊंडला खूप जास्त असा आवाज, सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चाललेल्या आहे, त्यामुळं मी व्हॉइस ओव्हर केलं आहे, कारण खूप जास्त आमच्या कुठल्या कुठल्या गप्पा अशा सगळ्यांच्या चाललेल्या. आणि थोडंसं मग मी म्हटलं ओवाळायला लागले तर इथं आपण काहीच बोलायचं नाही म्हटलं आणि व्हॉइस ओव्हर नंतर करूया. तर अशा पद्धतीनं राखी बांधून घ्यायची. आणि लहानपणी ना प्रत्येकाची चॉईस असायची, खास करून दोन नंबर आणि तीन नंबर भावाची जास्त चॉईस असायची, असली राखी पाहिजे, कसली राखी पाहिजे, म्हणजे सांगायचे ते मला अशी राखी पाहिजे, तशी राखी पाहिजे, किंवा दुकानात जाऊन मग त्यांचं त्यांनी चूज करून आणायचे. त्या आठवणी पण मस्त अशा झाल्या मला राखी बांधताना. आणि आता इथं औक्षण वगैरे करून घेते. आणि हे असं पैसा ओवाळताना वगैरे ना आमच्या काहीतरी अशा हसी मजाक चाललेला, तर तुम्हाला पुढं ऐकायलाच मिळेल. कुठली देऊ सांग मला?
अर्धाच तुकडा दे.
हात पुसलाय बघ.
फोटो लक्षात आला म्हणून आणि काढताना.
फोटो पण काढ काय अक्षरा.
होय होय.
अगं हे खाल्लं तरी सोमवार चालतंय ताई.
ए ती चांगलं चालते.
नाही चालत, उपास मोडला.
नाही, हात लावा की आरतीला तुम्ही.
हे ग बस, तसं काय नसतंय, असं असतंय मस्तपैकी.
अक्षरा पप्पांचा आणि आत्यांचा असं हे की की पप्पांचा फोटो दिसत नाही.
फोटो ना
हे थांब, असा फोटो एक घे अक्षरा.
दिसतोय ना फोटो.
तुम्ही जरा बघा की तिकडे फोटो.
चालतंय, माझी लय धावपळ होती.
हा माझा सगळ्यात मोठा भाऊ आणि सगळ्यात शेवटी राखी बांधली त्याला, कारण तो शेतामध्ये गेलेला, धारा वगैरे काढायच्या होत्या आणि ते झाल्यानंतर आल्यानंतर मग मी राखी बांधली त्याला. जवळजवळ साडेपाच वाजले असतील त्यावेळी आणि ब-, पाऊससुद्धा भरपूर आलेला त्या दिवशी. तर अशा पद्धतीनं आमचं रक्षाबंधन इथं साजरं झालेलं आहे छान असं. आणि अजून पण मी, अ, आजच्या दिवशी ना रक्षाबंधन दिवशी काय काय केलं हे सगळं जर ह्या व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळं रक्षाबंधन पार्ट टू असा एक व्हिडिओ मी नेक्स्ट आणणार आहे, कारण या दिवशी भरपूर ठिकाणी फिरले आणि बरंच काय काय, तर तो एक व्हिडिओ नेक्स्ट पार्टमध्ये येणार आहे आपल्याला. अनन्या, अनन्याला काही बरं वाटत नाही
सकाळी आली जाऊन इस्लामपर्यंत तिला बरं नाही आठ आठ रोज झालं कुच मायला लागली पूर्वी.
तरी आत्ता जरा ठळक आहे पण.
आता उठल्या.
हम्म.
तुझे दादा.
हा लतिकाचा लहान भाऊ सूर्यकांत, याला सुद्धा मी राखी बांधली आणि औक्षण केलं. तर मी पाच राख्या आणलेल्या, मग घरामध्ये इथं मुलींनी राख्या बनवलेल्या, त्यातलीच एक घेतली राखी आणि छान असं मस्त आजचा रक्षाबंधनचा दिवस खूप सुंदर रीतीनं पार पडलेला आहे. आता राखी बांधून घेते आणि यानंतर मग जेवणं वगैरे करायचे आहेत, म्हणजे पाच साडेपाचच्या दरम्यान मग आम्ही सोमवार सोडतोय, कारण आज सोमवार आणि रक्षाबंधन असा छान असा योग जुळून आलेला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. याचा पार्ट टू मी लवकरच घेऊन येणार आहे, कारण देवदर्शन वगैरे गावातील केलेलं आणि बरेच काही काही गोष्टी, तर हा पार्ट टू या व्हिडिओचा न नेक्स्ट येणारच आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ सगळ्यांनी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना अगदी मनापासून धन्यवाद आणि भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. नवीन असाल तर नक्की एक लाईक करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तो रक्षाबंधन चाललंय आणि इकडे सगळेजण बसले बघा आम्ही. से हाय. इकडे बघा राखी बांधायचं चाललंय आतूचं ते, आणि इकडे सुचित उभारलाय. भावांना आणि वडिलांना राखी बांधून झाली, आता मुलांना राखी बांधायची आहे. अथर्व माझा भाचा, तर ह्याला मी राखी बांधत आहे आणि छान असं त्याचंसुद्धा औक्षण करून घेणार आहे, कारण सगळ्यांनाच म्हटलं राख्या बांधायच्यात चला, तर आता ह्यालासुद्धा मी राखी बांधली आणि इथं मज्जा झाली. मी त्याला मिठाई दिलेली अशी तोंडात घालताना अशी पडली, पटकन अशी हातात पकडली त्यानं. आणि सुजितला सुद्धा इथं अक्षरानं राखी बांधली आणि छान असं हे रक्षाबंधन पार पडलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि छान अशी एक मस्त कमेंटसुद्धा करा, जेणेकरून मलासुद्धा तुम्हाला कमेंटला उत्तर देतानासुद्धा भारी वाटतं. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.